अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महाकुंभ मेळा शतकातून एकदा येणारा महाकुंभ मेळ्याचा योग यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आलेला आहे आणि आपण खरंच खूप नशीबवान आहोत की या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार आपण होणार आहोत. कारण देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण यावेळेस येणारा जो महाकुंभ मेळ्याचा योग आहे तो तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येत आहे. मागील वर्षी प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि यावर्षी महाकुंभ मेळा या दोन्ही सुवर्ण क्षणांचे साक्षीदार आपण होत आहोत. महाकुंभ मेळा म्हणजे काय आणि यावर्षी महाकुंभ मेळा कधी सुरू होणार, तसेच शाही स्नान कोणत्या दिवशी आहे, म्हणजे मुख्य म्हणजे या उत्सवाला सुरुवात कधी झाली, कधीपासून झाली आणि कशी झाली, त्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. देश विदेशातील कोट्यावधी भाविकांचे प्रयागराज भूमीवर कोणत्याही आवाहनाशिवाय किंवा निमंत्रण न देता ज्या कारणाने आगमन होते ते निमित्त म्हणजे महाकुंभ मेळा. यावर्षी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महाकुंभ मेळा सुरू होत आहे. हा मेळा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत चालणार आहे. या दिवशी अंतिम स्नान करून महाकुंभ उत्सवाची सांगता होत असते. पद्मपुराणानुसार कुंभोत्सवाच्या दिव्य संगमाच्या वेळी प्रयागराजमध्ये स्नान करणाऱ्या भाविकांना जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते. म्हणून या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान, दर्शन आणि दान केल्याने भाविकांना पुण्य लाभ होतो. कुंभ राशीची गणना तीन प्रमुख ग्रहांच्या आधारे केली जाते. कालचक्रमध्ये ग्रहांचा राजा सूर्य, चंद्र आणि गुरु यांना महत्त्वाचे स्थान आहे. या तीन ग्रहांचे विशिष्ट राशीमध्ये संक्रमण हा कुंभ उत्सवाचा मुख्य आधार असतो. प्रयागराजमध्ये गुरु वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत असल्याने आणि माघ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी चंद्राचा मकर राशीत प्रवेश हा अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण करतो. चला तर मग कुंभमेळ्याची सुरुवात कधीपासून झाली, कशी झाली हे जाणून घेऊया. असे सांगतात की अगस्ती ऋषींनी दिलेल्या शापामुळे देव शक्तिहीन झाले. मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्र मंथन ही संकल्पना पुढे आली. आपणा सर्वांना माहितीच आहे की देव आणि दानवांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन केले होते आणि हे समुद्र मंथन बारा दिवस चाललेले होते. आता ते बारा दिवस म्हणजे पृथ्वीवरील बारा वर्ष होत. म्हणूनच बघा, काही जणांचा समज असा आहे की कुंभमेळा हा दर बारा वर्षांनी येत असतो, परंतु तसे नाही आहे. कुंभमेळा हा चार प्रकारचा असतो आणि तो त्यांचा येणारा कालावधी देखील वेगवेगळा आहे. त्याबद्दल मी पुढे या व्हिडिओमध्ये पुढे माहिती देणारच आहे. तर कुंभमेळ्याचे स्थान म्हणजेच ठिकाणं कशी ठरली आणि कोणती कोणती आहेत हे जाणून घेऊया.
समुद्रमंथनमधून जेव्हा अमृत प्राप्त झाले तर ते दानवांपासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृत कुंभ घेऊन पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ज्या ठिकाणी लपलेत आज किंवा ज्या ठिकाणी त्यांचे अमृत कुंभमधून अमृताची काही थेंब सांडलेत अशी चार ठिकाणं म्हणजेच ही कुंभमेळ्याची ठिकाणं. मग कोणती कोणती आहेत ती ठिकाणं तर बघा, आपल्याला माहिती असावे. पहिले ठिकाण आहे हरिद्वार, त्यानंतर प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक हे अशी चार ठिकाणं आहेत कुंभमेळ्याची. या चार ठिकाणी अमृत कुंभ ठेवले गेल्याने या चार स्थानांना अतिशय पवित्र महत्त्व प्राप्त झाले आहे. या चार ठिकाणी देव ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे जे ग्रहमान होते ते लक्षात घेऊन त्या योगावर पुढे कुंभमेळा भरू लागला. तर अशा प्रकारे कुंभमेळ्याची सुरुवात झाली. चला तर मग आता जाणून घ्या की कुंभमेळा हा किती प्रकारचा असतो आणि दर किती वर्षांनी येत असतो. तर बघा, तुमच्या माहितीसाठी कुंभमेळ्याचे चार प्रकार असतात. अर्धकुंभ, पूर्ण कुंभ, कुंभमेळा आणि महाकुंभमेळा. कधी सहा वर्ष तर कधी बारा वर्ष तर कधी एकशे चौवेचाळीस वर्षांनी हे योग येत असतात. आता जर असा योग सहा वर्षांनी आला तर त्यास अर्धकुंभमेळा म्हणतात आणि जर असा योग बारा वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ असा म्हटला जातो आणि जर असा योग हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा म्हटला जातो. आणि आपण या एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणाऱ्या महाकुंभमेळ्याचे सुवर्ण क्षणांचे असे साक्षीदार होणार आहोत. हे आपले भाग्यच आहे, कारण आता हा योग पुढे बावीसाव्या शतकातच येणार आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे खूपच भाग्यदायी आहे आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का आहे तर ब्रह्मदेवाने सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग इथे केला होता असे म्हणतात. प्र म्हणजे प्रथम व याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग असे नाव पडले आहे. या त्रिवेणी संगमात जर आपण कुंभ या पर्व काळामध्ये स्नान केलं तर आपल्याला मोक्ष प्राप्ती होते आणि कळत न कळत केलेली जी काही पापे असतील तर ती नष्ट होतात. म्हणूनच की काय मोठमोठे तपस्वी साधू संत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास सिद्धी व साधनेचे फळ मिळते. या कुंभमेळ्याचा पर्व काळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तिथे जाऊन स्नान केले तरी आपल्याला पुण्य मिळत असते. असे म्हणतात की जो मनुष्य कुंभयोगमध्ये स्नान करतो तो अमृतत्व म्हणजेच मुक्ती प्राप्त करतो. तर मग असे हे कुंभस्नानाची महिमा जी आहे त्याबद्दल जाणून घेऊया की कुंभस्नानाची महिमा काय आहे.
स्कंद पुराणमध्ये सांगितलेलं आहे, सहस्त्र कार्तिके स्नानम माघे स्नान शतानीच वैशाखे नर्मदा कोटी कुंभ स्नानेन तत्फलम. या स्तोत्राचा अर्थ मी तुम्हाला मराठीमध्ये सांगत आहे, ऐका. कार्तिक महिन्यात एक हजार वेळा गंगा नदीमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळतं आणि माघ महिन्यामध्ये शंभर वेळा गंगामध्ये स्नान केल्याने किंवा वैशाखमध्ये करोडो वेळेस नर्मदा नदीमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळते ते प्रयागमध्ये कुंभमध्ये फक्त एक वेळ स्नान केल्याने प्राप्त होत असते. तर एवढी अद्भुत महिमा आहे कुंभमध्ये स्नान करण्याची. कारण या ठिकाणी नद्यांचा त्रिवेणी संगम होत असतो आणि त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्याने पवित्र अशी आपल्याला पुण्य लाभते असते आणि सर्व पापांचा नाश होत असतो. त्रिवेणी संगम म्हणजे या ठिकाणी बघा गंगा नदी, यमुना नदी आणि अदृश्य रूपामध्ये असलेले सरस्वती नदी यांचा असा त्रिवेणी संगम आहे. तर मग या ठिकाणी या कुंभ काळामध्ये शाही स्नान केव्हा केव्हा करावे याच्या तारखा जाणून घेऊया किंवा तिथी आहे जी जाणून घ्या. महाकुंभ शाही स्नानाची पहिली तिथी आहे, पहिली तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस. त्यानंतर दुसरी शाही स्नानाची तारीख आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, या दिवशी मौनी अमावस्या येत आहे. त्यानंतर तिसरी तिथी आहे वसंत पंचमी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर माघी पौर्णिमा ही अत्यंत शुभ असा दिवस आहे, तो आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि सर्वात अंतिम शाही स्नानाची तारीख म्हणजेच महाशिवरात्री ही येत आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर अशा प्रकारे हे पाच तारखा ज्या आहेत, या पाच तिथी ज्या आहेत ह्या महाकुंभ स्नानामध्ये शाही स्नान करण्याच्या अत्यंत प्रमुख अशा तारखा आहेत. तसेच या पर्वकाळात पिंडदान, श्राद्धकर्म करण्याने पितरांना मोक्ष प्राप्ती होते असेही म्हणतात. बरं, एक जाणून घ्या की या महाकुंभ मेळ्याच्या महापर्वामध्ये फक्त कुंभस्नान केल्यानेच पुण्य भेटणार आहे का? तर कुंभस्नानाबरोबरच या महापर्वाच्या काळात आपल्याला खूप सारा दान, सत्संग, नामजप आणि सत्कर्म करायचे आहे, जेणेकरून आपल्या पुण्यामध्ये वाढच होणार आहे. परंतु लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण दान करणार असाल तर दान करताना जाणीवपूर्वक योग्य ठिकाणी आणि योग्य वस्तूंचा गरजू लोकांनाच करायचा असतो. कारण समजा तुम्ही जर दान केलं आणि ते दानाचा उपयोग काही जण चुकीच्या ठिकाणी करत असतील तर तर ते फलदायी ठरत नाही. तर दान करताना मात्र या गोष्टींची तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊनच दान करा. त्यानंतर तुम्हाला या महापर्वामध्ये वेगवेगळ्या सत्संग ऐकायला भेटतील. संतजने, मोठे मोठे जे संत महात्मा असतील त्यांचे सत्संगाचे कार्यक्रम ठेवलेले असतात, तर ते सत्संग तुम्ही या ठिकाणी श्रवण करण्याने देखील तुम्हाला पुण्य लाभते. तसेच नामजप, नामस्मरणाला अत्यंत असे महत्त्व आहे. कलियुगामध्ये नामस्मरण केल्याने तुम्हाला ईश्वर प्राप्ती होत असते. तर त्यामुळे जेवढे जास्त तुम्ही नामस्मरण करू शकाल, नामजप करू शकाल, तेवढे जास्त नामजप तुम्ही या महापर्वाच्या काळात करायचेच आहे. आणि तसेच आपले पुण्य प्र वाढीसाठी आपल्याला सत्कर्म करायचेच आहे. एखाद्या गरजू लोकांना मदत करणे हे देखील सत्कर्माचे रूप आहे. आपल्यापैकी बरेच जण या महाकुंभ मेळ्यामध्ये प्रत्यक्ष रूपी जाऊ शकणार नाहीत हे देखील मला माहीत आहे, परंतु आपल्या या सनातन धर्मात असलेले हे अत्यंत पवित्र असे महाकुंभ मेळा याबद्दल माहिती जाणून घेणं हे आपले कर्तव्यच आहे. आणि ही सर्व माहिती तुम्ही ऐकून घेतलात, शांतपणे समजून घेतलात, याबद्दल आपल्या सनातन धर्मियांचे, हिंदू धर्मियांचे खूप खूप आभार. आणि या पर्व काळामध्ये तपस्वी साधू संत यांचाच मान व अधिकार अधिक असतो. त्यामुळे वर्षभरात आपल्याला तिथे कधीही जाऊन आपण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या संगमात स्नान संध्या करावी, तरी देखील आपल्याला त्याचे पुण्य लाभेल. आणि बघा, प्रत्यक्षरूपी जरी आपण या महाकुंभ मेळ्यात नाही जाऊ शकलो तरी देखील आजकाल social media, T V, news चॅनल्समधून आपल्याला लाईव्हसुद्धा या ठिकाणी दर्शन करायला भेटू शकतं. तर वेळात वेळ काढून नक्कीच चला तर या सुवर्ण क्षणाचे, या महाकुंभ मेळ्याचे, या महापर्वाचे आपण साक्षीदार होऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहिती मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी या स्वामी कृपा लाईफ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, म्हणजेच जसे नवीन व्हिडिओज अपलोड होतील तसे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. या पुढील व्हिडिओमध्ये माघ स्नानाचे महात्म्य मी सांगणार आहे, तर ते पाहण्यासाठी विसरू नका.